गेले आठ चार दोन हजार एकोणीस रोजी साधारण रात्री साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान आमचा अतिशय जवळचा मित्र कैलासवासी नितीन नारायण फल्ले याचा नारायणगाव जुन्नर रस्त्यावरती खोरे वस्ती लगत असलेल्या मोरीवरती अपघाती निधन झालं आणि सदरच्या अपघातामध्ये आमच्या त्या मित्राचा जीव गमवावा लागला. काल त्याचा सावण्याचा विधी उरकल्यानंतर जुन्नर शहरातील सर्व नागरिक, मित्रमंडळी, खोरे वस्तीतील सर्व नागरिक हे सर्वजण सर्वजण एकत्र आलो आम्ही आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गावठाण कारभारासंदर्भात उठाव करायचा या हिशोबाने आम्ही आज या ठिकाणी जमलो. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना गेले घटना घडल्यानंतर गेले तीन दिवस आम्ही संपर्क करतोय. संपर्क कर केल्यानंतर कधी त्यांचे फोन लागले नाही आणि ज्या वेळेला फोन लागले त्या वेळेला संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी फोन कट केले. फोन कट केल्यानंतर कालांतराने थोड्या वेळात त्यांचा मोबाईल स्विच ऑफ झाला. मोबाईल स्विच ऑफ झाल्यानंतर आम्हाला घट झालेल्या घटनेच्या संदर्भात दाद मागण्यासाठी आम्ही गेले असताना आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे असं मनाला योग्य असं उत्तर त्या ठिकाणी आम्हाला मिळालं नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिल्यानंतर त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये डागडुजी करायचं आम्हाला आश्वासन जरी दिलेलं असलं पण त्याच्यावरती आम्ही समाधानी नाही, कारण पुन्हा पुन्हा त्या घटना घडण्याची दाट शक्यता आहे. आज जुन्नर पोलीस स्टेशनला आम्ही त्या ठिकाणी वैयक्तिक मी माझ्या नावाने एक अर्ज केलेला आहे का संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करावा. समजा जर त्यांनी या संबंधित त्या अधिकाऱ्यावरती संबंधित जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवरती जर या ठिकाणी कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही येणाऱ्या पुढच्या ह्या चार पाच दिवसामध्ये इव्हन सतरा तारखेला होणारी जी दशक्रिया आहे ती दशक्रिया संबंधित त्या ठिकाणी असलेल्या ऑफिसजवळ आम्ही करण्याचं निश्चित केलेलं आहे. मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायचे, संबंधित अधिकाऱ्यांना गेले तीन ते चार वर्ष आले प संबंधित पत्र उत्तर न्यूजपेपरद्वारे त्याचबरोबर न्यूज चॅनलद्वारे पाठपुरावा केलेला आहे. ग्रामस्थांनी वारंवार त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्याची पोच आम्हाला ठीक या ठिकाणी आहे. परवाच्या दिवशी जी घटना आमच्या मित्राच्या संदर्भात घडली, त्यांचे छोटे बंधू जयप्रकाश नारायण फल्ले यांनीही सकाळ पेपर न्यूजला व्हॉट्सअप न्यूज म्हणून त्यांनी ते एक कॉलम चालू केला होता. त्या कॉलममध्ये व्हॉट्सअप न्यूजद्वारे त्या ठिकाणी त्या मोरीची तुंबत माहिती त्यावेळेला टाकली. त्या ठिकाणी होणाऱ्या अडचणी, त्या ठिकाणी होणाऱ्या अपघाताची पूर्वकल्पना संबंधित त्या ठिकाणी असलेल्या विभागाला दिली. गेले तीन ते चार वर्षामध्ये त्यांनी जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि आज या ठिकाणी आमच्या नाहक मित्राचा बळी त्यांनी घेतला आहे आणि या बळीला सर्वस्व जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग आहे. त्यामुळे माझ्या या पोलीस पोलीस प्रशासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, त्यांनी आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका दाखवलेली आहे, परंतु त्यांनी त्या आम्ही दिलेल्या अर्जावरती आम्ही दिले आमची फिर्याद त्या ठिकाणी दाखल करून घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवादा मनुष्यवादाचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल करावा अशी माझी या त्या विभागाला विनंती आहे.
दिवशी आमचे मोठे भाऊ, आमचे मित्राचे मोठे भाऊ म्हणजे आमचे मोठे भाऊ कैलासवासी नितीन नारायण फल्ले यांचा अपघाती निधन झाले. त्या गेले वर्षापूर्वी आमचे चुलते राजकुमार दत्तात्रय तांबोळी हे त्याच ठिकाणी त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता, अपघात झाला होता. तर आम्ही त्यावेळेला रितसर अर्ज दिला होता, रितसर सगळं केलं होतं, पण कुणीही त्याची दखल घेतली नाही. पण आता हे गांभीर्य लक्षात घेऊन आमची एकच विनंती आहे या सर्व प्रकारामध्ये की त्यांनी तात्काळ म्हणजे तात्काळच पोलीस स्टेशनने म्हणा किंवा पी डब्ल्यूने म्हणा, पोलीस स्टेशनने तर त्या अधिकाऱ्यांवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा मगाशी कुम भाऊंनी सांगितल्याप्रमाणे दशक्रिया ही आम्ही त्याच ठिकाणी घेऊ. या ठिकाणी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सारांश सांगतो.
दिनांक आठ एप्रिल रोजी जुन्नर शहरामध्ये हद्दीला लागून जी अतिशय दुर्दैवी अशी घटना घडली, त्यामध्ये आमचे सहकारी मित्र नितीनजी फल्ले यांचं अपघाती निधन झालं. यापूर्वी त्या ठिकाणी बऱ्याच अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु कालची जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी असं मानायला लागेल, कारण फल्ले कुटुंबियांचा कर्ता पुरुष, शेतमजूर पुरुष अशा प्रकारचा आमचा मित्र नितीन कुटुंबातून कर्ता पुरुष निघून गेला आहे. आणि या ठिकाणी सर्व माझ्या सहकारी मित्रांनी त्यांच्या सर्व भूमिका मांडल्या आहेत. मगाशी आम्ही पी डब्ल्यू डीला त्या ठिकाणी मोरीचं काम त्वरित सुरू करून करावं आणि ते सुरक्षा त्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काम करावं अशी मागणी निवेदन देऊन केलेली आहे. त्यामध्ये माझे मित्र सतीश कवडे, दूर सुखदेव शेठ दुरापे, आम्ही सर्वजण त्या ठिकाणी होतो.